ए माझ्या मेवण्यानो, हे हे माझ्या मेवण्यानो, डोक्यावरती हात ठेवा, हात ठेवा डोक्यावरती. ताईची शपथ घेऊन सांगा, सांगा. हा हा. अरे राणाच्या डोक्यावर हात ठेव ना. सांगा, ताईची शपथ घेऊन सांगा, लग्नामध्ये तुमच्याकडे फुटकी कवडी होती का? तरी पण तुमच्या या दाजीनं, या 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 तुमच्या जावयानं तुमची पोरगी केली. हा, आणि काय गे भवानी, हा, नवऱ्याला सकाळचा एक टाइमचा नाश्ता देत नाही आणि सगळे भाऊबंद सासरवाडीवर बोकांडी बसून घ्यायला बोलावलेत का माझ्या? हा, आठव आठव, जेव्हा मी दुनियाला पॅन्ट टाकतो तेव्हा खिशातला पैसा किती काढून घेते तू? आठव आठव. आठवत नाही, आठवत नाही म्हणती. हे हे माझ्या मेवण्यांना हाकलून दिल्यावरती किती रडचाल रे तुम्ही? हा, आठवा आठवा आणि रडा. अरे रडा. हे हे माझ्या पोरा, हे माझ्या मेवण्या, आपल्या बापाला कडकडून मिठी मारा, मिठी मारा, मिठी मारा, आपल्या बापाला मिठी मारा. हा, आणि तुमच्या आई आहेत ना, जगू दे नाही मला. आता काळजी करायची गरज नाही. सब मंगल है, खुशल है. जेवायला वाढ चल.